हॅलो फ्रेंड्स, तर आम्ही आता निघलो आहोत Dmart ला जाण्यासाठी. थोडीशी Shopping देखील करायची आहे. चला तर मग. तर तुम्ही पाहू शकता, आज देखील मोशीमध्ये ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि पाऊस देखील येत आहे. तर अवघ्या पाच मिनिटांमध्ये आम्ही Dmart मध्ये पोहोचलेलो आहोत. पण मे बी आज सुट्टी असल्यामुळे पार्किंगला तर जागा दिसत नाहीये, गर्दी पण भरपूर आहे असं वाटते. बघूयात आता आतमध्ये जाऊन. पूर्ण पार्किंग फुल आहे. मग काय.
खाऊ खाऊ.
तर हे आहे मोशीचे Dmart व Dmart मध्ये आपणा सर्वांना माहीतच आहे की बऱ्याच गोष्टी ज्या आहेत त्या आपल्याला रिझनेबल प्राईसमध्ये भेटतात व Dmart मध्ये बऱ्याच प्रोडक्टवरती बाय वन गेट वन अशी ऑफर कंटिन्यू चालूच असते. तर तुम्ही पाहू शकता, आज देखील Dmart मध्ये भरपूर अशी गर्दी आहे. तर फायनली आमची Shopping करून झालेली आहे आणि आता आहोंनी आमच्या दोघांसाठी इथे घेतलेली आहे सॉफ्टी. तर आम्ही सॉफ्टी एन्जॉय करतो आणि हा Vlog आता मी इथेच थांबवते.